नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेचा हप्ता तुम्हाला जमा झाला आहे का, झाला असेल तर कोणत्या बँकेमध्ये झाला आहे आणि आतापर्यंत आपल्याला किती हप्ते मिळाले आहे याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर देत राहील. सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन झाल्याच्या नंतर गुगलच्या सर्च या बारमध्ये P M A Y G dot N I C असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आपल्या समोर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही लिंक ओपन झालेली आहे. तर या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर मेन मेनू मेन मेनू समोर आपल्याला मेन मेनूचा बटन दिसत आहे, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला about us, Awaas soft, document, guidelines, stake holder, तर स्टेक होल्डर या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर I A Y P M A Y G beneficiary असा ऑप्शन दिसत आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर इंटर रजिस्ट्रेशन नंबर असा पर्याय उपलब्ध होत आहे. तर या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर इंटर करून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची यादी डाउनलोड कशी करायची, त्या यादीमध्ये आपल्या नावासमोर रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी इंटर करून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर इंटर करून घेत आहे. रजिस्ट्रेशन नंबर इंटर झाल्याच्या नंतर आपल्याला टाईप कॅप्चा या ठिकाणी कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर लाभार्थ्याची डिटेल्स ओपन होईल. या ठिकाणी पाहू शकता आपण सर्व माहिती लाभार्थ्याची या ठिकाणी ओपन झालेली आहे. बँक डिटेल्स मध्ये सर्व बँकेची माहिती दिसत आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या अकाउंटला जमा झालेलं पेमेंट म्हणजे हप्ता किती जमा झाले आहेत हे पाहायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्याच्या नंतर एफ टी ओ डिटेल्स यामध्ये आपण पाहू शकता आपल्या अकाउंटला आतापर्यंत किती हप्ते जमा झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतात तर पंधरा हजार आणि सत्तर हजार असे दोन हप्ते जमा झालेले आहेत, ते या ठिकाणी दिसत आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, परत एकदा मी तुम्हाला दाखवतो. तर आपले पेमेंट पंधरा हजार जे आहे चौदा दोन दोन हजार पंचवीस या तारखेला जमा झालेले आहेत आणि दुसरा हप्ता तीस सात दोन हजार पंचवीस या तारखेला जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरती प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेचा हप्ता किती जमा झाले आहे याची सर्व माहिती पाहू शकतात. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला देत राहील.